नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या माणसा माणसामध्ये भेद करण्याची जी वृत्ती आहे रसातळाला पोहोचलेली आहे.
खूप बळावलेली
आज माणूस प्रत्येक गोष्टीमध्ये भेदभाव करतो आणि त्यामुळे मला इथं म्हणावंसं वाटतं की माणूस हा लांडग्यापेक्षा लबाड आहे आणि आपल्या कवितेचं शीर्षक सुद्धा लांडग्यापेक्षा माणूस लबाड आहे असंच आहे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. या कवितेच्या माध्यमातून निसर्गाची जी हानी केली जाते या गोष्टीला कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला सुरुवात करूया. आम्हाला शुद्ध हवा पाहिजे पण झाडं आणि जंगल नको आहे. पैशासाठी प्रकृतीचा विध्वंस सुरू आहे. अरे तुम्ही भाकरी खाता की नोटा, तुमची भूक तरी किती आहे? राज्यकर्त्यांनो, जरा आजूबाजूच्या देशाकडे पण बघा, ते वाळवंटात जंगल उभारत आहेत आणि एक तुम्ही आहात सुधारणेच्या नावाखाली जंगल तोडून कॉन्क्रीटचं वाळवंट करत आहात. कितीही पैसे कमवले तरी प्रकृतीच्या कालचक्रात तुमचा सुद्धा नंबर आहे, हे मी कशाला सांगू, कोरोनाने दाखवून दिलेच आहे. म्हणून म्हणतोय मित्रांनो, लांडग्यापेक्षा माणूस लबाड आहे. माणसाने माणसासारखे वागणे सोडून दिले आहे. प्रत्येक गोष्टीत विभाजन चालूच आहे. अगोदर जात पात धर्म पंथ रंग प्रांत इथपर्यंत ठीक होतं, परंतु आता निसर्गावरच्या प्रेमात ही भेदभाव सुरू आहे, कारण माणूस लांडग्यापेक्षा लबाड आहे. हसदेव वेळी मूग गिळून गप्प बसलेले आज अचानक काची गचीबोवली वेळी कोपराला चुना लावून बोंबलत आहेत. हे खूप निसर्गप्रेमी किंवा पर्यावरणवादी आहेत असा विषय नाही, आम्हाला माहिती आहे तिथले सरकार यांच्या विरोधातले आहे. म्हणून मित्रांनो म्हणावंसं वाटतं की लांडग्यापेक्षा माणूस लबाड आहे. अरे तुमच्या रक्तामध्ये सुद्धा विभाजनाच्या गाठी झाल्या आहेत, कारण एकेकाळी देश लुटलेल्या नेत्यांना शिव्या घालत होता आणि आज त्यांच्या पक्षांतरानंतर लाज शरम सोडून देऊन त्यांचेच गोडवे गात आहेत. इथल्या सर्वसामान्यात नाही परंतु बहुतांश राजकारण्यात एक इंग्रज जिवंत आहे, म्हणून माणूसच जातीपाती अडून माणसाचा वैरी झाला आहे. मग सांगा का म्हणू नये लांडग्यापेक्षा माणूस लबाड आहे. जिकडे तिकडे अशीच अनागोंदी सुरू आहे. मेलेल्या कुत्र्याच्या पुतळ्याच्या संरक्षणासाठी लढणारे सुद्धा इथेच आहेत आणि जिवंत प्राण्यांना मरायला सोडणारे सुद्धा इथेच आहेत. माणूस म्हणून आम्ही असेच आहोत, माणूस म्हणून आम्ही असेच आहोत. माफ करा आम्हाला सर्व प्राणी पक्षी झाडा फुला फळांनो, आता तुम्हीच स्वतःचं रक्षण स्वतः करायला शिका, कारण माणूस लांडग्यापेक्षा लबाड आहे. धन्यवाद.